सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी डॉ.संजय रोडगे यांची बहुमतानं निवड. सेलू कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदी भारतीय जनता पार्टीचे डॉ.संजय रामराव रोडगे यांची बहुमतानं निवड करण्यात आली आहे. सेलू येथील बाजार समितीच्या सभागृहात आज नवीन सभापतींच्या निवडीसंदर्भात सदस्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सभापती पदासाठी भारतीय जनता पक्षाद्वारे डॉ.रोडगे तर विरोधी पक्षाद्वारे नामदेवराव डख हे दोघेही रिंगणात होते. बैठकीत बाजार समिती संचालकांचे हात वर करून मतदान घेण्यात आले. यावेळी डॉ.रोडगे यांना अकरा व डख यांना सहा मते मिळाली. चंद्रधर पौळ हे यावेळेस गैरहजर होते. एकूण अठरा पैकी सतरा संचालकांनी निवडणुकीच्या या प्रक्रियेत भाग घेतला. डॉ.रोडगे यांना अनिल पवार, अजय डासाळकर, उर्मिला ताठे, वर्षा सोळंके, शैलेश तोष्णीवाल, अनिल बर्डे, जयप्रकाश राठी, ॲडव्होकेट दत्ता कदम, गोकर्णा पडघन यांची मतं मिळाली. तर डख यांना गोरख भालेराव, राजेंद्र लहाने, पुरुषोत्तम पावडे, प्रकाश मुळे, गणेश आकात, नामदेव डख यांची मते मिळाली. प्रशासकीय अधिकारी तायडे यांनी निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहिले. दरम्यान, सभापतीपदाची निवड झाल्याबरोबर भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण करत मोंढ्यातून मोठी मिरवणूक काढली. ये तो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है अशी घोषणा यावेळेस देण्यात आली.
प्रतीक्षेनंतर अ, परत एकदा माननीय आमचे म नेते माननीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, आमच्या नेत्या अ, आणि पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या सहकार्याने आणि सर्व माझे जे सहकारी आहेत सोबतचे डायरेक्टर्स आमचे, त्यातल्या सर्व डायरेक्टरनी सहकार्य केल्यामुळे, सर्व बी जे पी कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी अ, सभापतीपदी विराजमान होण्याचा मान जो मला मिळाला त्याबद्दल या सर्व नेत्यांचे मी सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो. आणि अ, माननीय मुख्यमंत्री अ, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली, मेघ बोर्डीकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या पुढील वाटचाल आणि मार्केट कमिटी डेव्हलपमेंट करण्याचं काम आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा मिळवून देण्याचं काम, व्यापाऱ्यांच्यासाठी पण काहीतरी वेगळं काम करण्याचं आमचं या ठिकाणी मानस आहे. आणि सर्व हमाल मापाडी असतील, सर्व कामगार असतील, सर्व व्यापारी आणि सर्व शेतकरी यांच्यासाठी जितकं करणं शक्य होईल उरलेल्या कालावधीमध्ये एकदम चांगलं काम, एक आदर्शवत काम करण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि त्या दृष्टीने अ, सर्व डेव्हलपमेंटचा प्लॅन आम्ही ऑलरेडी तयार केलेला आहे आणि सरकार बी जे पीचं असल्यामुळे त्यांच्या माध्यमातून निधी आणून आणि आम्ही जो काही निधी शिल्लकचा ठेवलेला आहे मागच्या या वर्षाबद्दल काम केल्यानंतरचा, हा सर्व निधी अ, योग्य कामासाठी योग्य वेळेमध्ये आम्ही खर्च करून मार्केट कमिटीचा जो मान होता, सेलू मार्केट कमिटी म्हणजे पूर्वीचा खूप वेगळा मान पूर्ण मराठवाड्यामध्ये होता, तसाच मान परत एकदा मिळवून देण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि त्यासाठी आमचे जे सर्व डायरेक्टर्स आहेत आमचे बी जे पीच्या पॅनलमधले, त्या सर्व डायरेक्टरचं सहकार्य यापुढेही मला अपेक्षित आहे आणि त्यांच्या मार्गदर् त्यांच्या सहकार्याने आणि मेघना बोर्डीकर आणि रामप्रसादजी बोर्डीकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकदम चांगलं काम आम्ही करून दाखवू. या परत एकदा मला ही संधी भेटल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. त्याच्यामध्ये बहुमत स- सिद्ध झालेलं आहे ना. आमच्याकडे पूर्वी नव्हतं, पण अ, पा सहा विरुद्ध अकरा अशा मताधिक्यानं आम्ही पाचच्या मताधिक्याने आम्ही निवडून आलेलो आहेत आजच्या तारखेमध्ये. आणि हा बी जे पीवरती आणि मेघना दिदी बोर्डीकरवरती दाखवलेला हा अ, सर्व सभासदांचा हा विश्वास आहे आणि तो विश्वास दिदींच्या माध्यमातून आम्ही नक्कीच पूर्ण करणार आहोत.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, Parbhani.
Loknayak News.